विनोबानगर तुमसर येथे तुमसर मोहाडी विधानसभा मतदारसंघात शरद संवाद यात्रेचा शुभारंभ करण्यात आला. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्वेसर्वा शरदचंद्र पवार यांनी आपल्या भाषणामधून बोलले होते की जनसंवादातून सुशासन, आपल्याला सरकार बदलायचे आहे. शरद पवारांचे शब्द उरी बाळगून त्यांचे विचार सर्वदूर पोहोचविण्यासाठी आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटाचे चिन्ह तुतारी वाजवणारा माणूस तुमसर मोहाडी विधानसभा मतदारसंघातील प्रत्येक माणसापर्यंत आणि प्रत्येक घरापर्यंत पोहोचविण्याकरिता दिनांक अठरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोज रविवारला दुपारी चार वाजता दरम्यान तुमसर शहरातील विनोबानगर येथील राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटाच्या जनसंपर्क कार्यालयातून राष्ट्रवादी युवक काँग्रेस शरद पवार गटाचे भंडारा जिल्हाध्यक्ष ठाकचंद मुंगुसमारे यांच्या आयोजनातून शरद संवाद यात्रेचा शुभारंभ करण्यात आला. याप्रसंगी प्रामुख्याने माजी आमदार तथा माजी खासदार मधुकर कुकडे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटाचे भंडारा जिल्हाध्यक्ष किरण अतकरी, अनिता गजभिये, जिल्हा परिषद सदस्य एकनाथ फेंडर, नरेश ईश्वरकर, डॉक्टर जितेंद्र तुरकर, श्याम कांबळे, प्रमोद घरडे यांच्यासह राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटाचे असंख्य पदाधिकारी, कार्यकर्ता उपस्थित होते.